नमस्कार. चमचमीत झणझणीत तिखट पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर साखरांबा हा गोड पदार्थ तुमचा मूड नक्कीच बदलून टाकेल. इथे मी राजापुरी आंबे घेतलेले आहेत, त्यांना चोच असते. हे आंबे मी स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत, त्यांची सालं काढून घेतली आहेत आणि मी त्यांच्या आता फोडी करून घेते आहे. सर्व आंब्यांच्या मी फोडी करून घेते आहे. फोडी करून घेतल्यावर मी त्या किसणीवर किसून घेणार आहे. तुम्ही त्या मिक्सरमधून पण काढू शकता. सर्व आंब्यांच्या फोडींचा किस तयार झालेला आहे. इथं गॅस चालू केलेला आहे, कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी 10 ते 15 लवंगा घालणार आहे. लवंगामुळे साखरांबा टिकण्यास मदत होते आणि त्याचा स्वाद साखरांब्याला येतो. लवंगा तुपात तळून घेते आहे. आता मी इथं किस घालणार आहे. माझा किस इथं 3 वाट्या झालेला आहे, तो मी ह्याच्यामध्ये 2 ते 3 मिनिटे परतून घेते आहे. थोडासा रंग बदलला की आता मी ह्याच्यामध्ये साखर घालणार आहे. इथं माझा किस 3 वाट्या झाला आहे म्हणून मी 3 वाट्या साखर घालते आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर आणि किस यांचं मिश्रण मी आता एकजीव करून घेते. जसजशी साखर मुरायला लागेल तसतसा आपला साखरांबा पातळ होत जाईल. श्रावण महिन्यात उपास भरपूर असतात, सोमवार शनिवार, अशा वेळी उपास सोडताना काहीतरी गोड खायचं तेव्हा हा साखरांबा आपल्याला नक्कीच उपयोगात आणता येतो. तसेच भरपूर पाऊस पडतोय तेव्हा पण ह्याचा उपयोग करता येतो. आता इथे मी 2 चमचे वेलची पावडर घातलेली आहे, 2 चमचे दालचिनी पावडर घालते. दालचिनी पावडरमुळे पण सुगंध चांगला लागतो, शिवाय डायबिटीसमध्ये दालचिनी ही अत्यंत उपयुक्त असते म्हणून मुद्दाम घातलेली आहे. आता हे मिश्रण परत एकदा एकजीव करायचं आहे. आता आपला साखरांबा शिजायला सुरुवात झाली आहे, तो हळूहळू दाट व्हायला लागला आहे. इथं मी 1 चमचा केशर वेलची सिरप घातले, त्यामुळे केशराचा पण थोडासा वास आपल्या साखरांब्याला येणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला साखरांबा तयार झालेला आहे. प्रतिक्रिया कळवा. आमच्या या चॅनलवर मिक्स पिठांची थालीपीठं, कारल्याचे लोणचे हे नुकतेच 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही बघा, प्रतिक्रिया कळवा. आपण आता परत भेटणारच आहोत. धन्यवाद.